नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अल्पवयीन मुलावर अत्याचार, शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाला वीस वर्ष कारावास. कोल्हापूरमध्ये अरबी आणि उर्दू शिकण्यासाठी येणाऱ्या दहा वर्षीय मुलावर अत्याचार केल्याप्रकरणी शिकवणी घेणारा शिक्षक मोहम्मद तल्हा मुस्तफा शेख वय सत्तावीस, राहणार यादवनगर, कोल्हापूर याला प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांनी दोषी ठरवलं. त्याला वीस वर्ष सक्त कारावास, दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास तीन महिने साध्या कैदेची शिक्षा सुनावली. हा गुन्हा नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये घडला होता. सहाय्यक सरकारी वकील सुजाता इंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार दौलतनगर येथील एका इमारतीत मोहम्मद तल्हा शेख अरबी आणि उर्दूची शिकवण घेत होता. याच्याकडे दहा वर्षीय मुलगा शिकण्यासाठी जात होता. अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास शेख यांनी अल्पवयीन मुलावर अत्याचार केला. हा प्रकार कोणाला सांगितल्यास शिकवणीला घेणार नाही असं धमकावले. घाबरलेल्या पीडित मुलाने घरी जाऊन अत्याचाराची घटना वडिलांना सांगितली. वडिलांनी तातडीने राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक डी टी जौंजाळ यांनी तपास करून शेख याच्यावर आरोपपत्र दाखल केलं. ॲडव्होकेट इंगळे यांनी न्यायालयात आठ साक्षीदार तपासले. उपलब्ध पुरावे, साक्षीदारांची साक्ष आणि ॲडव्होकेट इंगळे यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश अग्रवाल यांनी आरोपी शेख याला दोषी ठरवलं. बाललैंगिक प्रतिबंधक कायदा आणि बाल हक्क कायद्यानुसार त्याला शिक्षा सुनावली. सहाय्यक फौजदार नाजनीन देसाई यांनी पैरवी अधिकारी म्हणून काम पाहिलं. लहान मुले शिक्षकांवर विश्वास ठेवतात. आई वडिलांप्रमाणे ते शिक्षकांना सन्मान देतात. याच विश्वासाच्या आधारे दहा वर्षीय मुलगा शेख याच्याकडे शिकवणीसाठी जात होता. मात्र शिक्षकाने विद्यार्थ्याचा विश्वासघात केला. याची गंभीर दखल घेऊन आणि पुरावे ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीस वीस वर्ष सक्त कारावासाची शिक्षा सुनावल्याची माहिती ॲडव्होकेट इंगळे यांनी दिली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.